तर मी आज तुमच्यासोबत माझं दुपारपर्यंतचं रुटीन पूर्णपणे शेअर करणार आहे, माझे कामं वगैरे. तर सर्वांचं रुटीन हे वेगवेगळं असतं. तर चला माया पण रुटीन तुम्ही पूर्ण एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडलं तर लाईक करायला पण विसरू नका. तर रुटीन हे आपलं दररोज एकसारखं राहत नाही, कधीतरी वेगळं कधी वेगळं. तर म्हणजे लहान पोरं असले की नाही रुटीन आपलं चेंज होतच असतं. तर आजचा वार होता रविवार आणि रविवारच्या दिवशी माझं थोडं निवांतच असतं. तर मी सर्वात पहिलं आपले जे रात्रीचे भांडे वगैरे असतात किचनवर घासून ठेवलेले ते मी भांडे वगैरे मांडून घेत असते, कारण की किचन मोकळा असलं ना तर आपल्याला सर्व गोष्टी पुढं नाश्ता वगैरे काय असेल ते करायला जमतं. आणि किचनवर पसारा असला ना तर आपला टाईम पण निघून जातो आणि आपले कामं पण तसेच राहत असतात. त्यामुळे पहिला ते करून घेत असते, परत स्वच्छ असं कपड्याने क्लीन करून घेत असते किचन, कारण की रात्रीभरची जी नकारात्मक परत आपली जी धूर माती वगैरे बसलेली असती ती सर्व गोष्टी साफ करून घेऊन आणि त्यानंतर मी माझ्यासाठी पिण्यासाठी पाणी ठेवत असते आणि ते पण तांब्याच्या कळशीमध्ये मी भरून ठेवत असते आणि ते मी सकाळी पित असते, कारण की ती मला एक सवय झालेली आता पाणी पिण्याची. आता तर सध्या मी वेट लॉसवर नाही आहे आणि आता मी एक थोड्या दिवसातच परत वेट लॉस सुरू करणार आहे, कारण की आता वेट वाढून गेलेले आहे. दिवाळीनंतर मी जरासुद्धा लक्ष दिलेलं नाही माझ्यावर, बिंदास खाल्लेले जे पाहिजे ते मनसोक्त, पण आता करायचं आहे, थोड्या दिवसांनी चालू करणार आहे मी. तर पाणी वगैरे पिऊन झाल्यावर लगेच मग मी झाडू वगैरे मारायला घेते, कारण की पाणी वगैरे पिलं ना त्यानंतर मग थोडंसं हालचाल होती आणि एक्सरसाइज करायला वगैरे टाईम भेटत नाही. तर मग मी अशीच करत असते, पहिला पाणी वगैरे पिते, त्यानंतर ना आपल्या घरातल्या सर्व जे कामं असतील ते करते. तर बाहेरचंसुद्धा मी व्यवस्थित असं अंगण वगैरे झाडून घेत असते सकाळी. आणि कसं सकाळीच हे सर्व गोष्टी आपल्या होत्या, दिवसभर नंतर होत नसता. पण कसं आहे ना, आपण हे सकाळी कामं केले ना आपल्यालासुद्धा खूप फ्रेश वाटतं आणि प्रसन्न पण वाटतं. आणि इथं बघा माझं मस्त असं गरम पाणी पण झालेलं आहे आणि लगेच मग मी ब्रश वगैरे पण करायला घेतलेली आहे. आणि पहिला कशी सवय होती मला बिना म्हणजे ब्रश करायचं, पहिला चाय वगैरे प्यायचं, नंतर ना कामं करायचे, पण आता तसं काय राहिलेलं नाही आहे. पहिलाची वेगळी गोष्ट होती, आता तसं सर्व चेंज झालं आहे. मयंक आरव पण झोपले होते मस्तपैकी आणि मयंक बघा आता दिवसभरासाठी रेडी होतोय.
तर माझी आंघोळ वगैरे पण झाली, आता देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. आणि इथं आरोला पण मी आंघोळ वगैरे घालून दिली छानपैकी.
Hello guys, welcome channel.
good Good morning रे.
Good morning.
आरो पण बोलायला शिकतोय आता लई. आणि इथं बघा मयंक उठून बसला आणि उठल्या उठल्या खेळतोय ना मयंक, इथं बघ.
तर चला आता मी जरा दिवाबत्ती करून घेते आणि रांगोळी थोडी बाहेर काढते. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू राहा.
तर मला दररोज देव वगैरे मी धुवत नाही, तर मी एक सोमवारी आणि गुरुवारच्या दिवशी देवांची पूजा करत असते आणि एनी टाईम मी फक्त दिवाबत्ती वगैरे करत असते. तर इथं बाहेर येऊन मी तुळशीला वगैरे अगरबत्ती लावली आणि त्यानंतर मग मी करत आहे आता मस्त अशी रांगोळी काढते आहे छोटीशी, कारण की दररोज आता रांगोळ्या काढल्यानंतर छान वाटतं खरंच बाहेर आपल्या ह्या रांगोळी वगैरे. आणि ही कशी आपली संस्कृती चालत आलेली आहे, अशा गोष्टी करत आलेल्या आहेत, म्हणून ह्या गोष्टी आपण सुद्धा केल्या पाहिजे. ते स्टिकर बिकर लावण्यापेक्षा हे रांगोळी दोन मिनटात आपल्याला जशी जमेल तशी काढली ना तर खूप मनाला समाधान पण वाटतं आणि आपल्याला स्वतःलासुद्धा छान वाटतं बघा. तर इथं काढून घेतली मी छोटीशी अशी टिपक्यांची रांगोळी होती आणि ती मनाने मी सर्व ही करून घेतलेली डिझाईन आता. आणि छान आता बघा पोरं पण दोघं बसलेले माझ्यापाशी, त्यांना पण दूध बिस्किट नाश्ता करायचा आहे. आरव म्हणत होता मम्मी मला नाश्ता बनव आणि आज मला पोहे बनवून दे, तर मी त्याच्यासाठी आज मस्त असे पोहे वगैरे पण करणार आहे. आणि पोरं स्वतःहून बोलले ना तर आपल्यालासुद्धा करायला खूप उत्साह येत असतो बघा. आणि म्हणजे ते स्वतः सांगतात आपल्याला की बाबा हे कर ते कर, मग खूप छान वाटतं. तर मस्त अशी मी बनवले पोहे त्यासाठी आणि त्याला कांदा बिलकुल चालत नाही.
तर आरवला खायचे होते पोहे, त्यामुळे म्हटलं चला आज पोहे करू. छानपैकी मस्त असे पोहे झालेले. तर चला आता पोहे खाऊया. तर घ्या चल
मम्मी.
काय तर या तुम्ही पण खायला पोहे. इथं आरव मयंक एकाच ताटात खाताय. आरव मयंकला चालतो का तू, का मयंक खाताय स्वतः?
हा, स्वतः खातो माया तुला देणार शेंगदाणा.
हा ना, का बर तू कच्चे खातो शेंगदाणे तवा चालताय ना?
नाही, मला आजी आवडणार नाही, माझ्या म्हणून दुखतंय पोटात. त्याच्यानंतर
बघा पोरांचं लॉजिक काय म्हणतोय, तळलेले शेंगदाणे खाल्ले ना त्या पोटात दुखता आणि कच्चे शेंगदाणे अर्धा डब्बा तरी संपवून टाकला कच्चे शेंगदाणे खाऊन खाऊन, आणि पूर्ण शेंगदाणे माझ्याकडे देतोय. सांगा इतका हुशार आहे ना.
तर पोहे वगैरे खाऊन झाल्यावर बघा चाय एक खूप पिऊशी वाटतो, तर मी माझ्यासाठी गुळाचा चाय केला, परत पोरांसाठी दूध काढून ठेवलं.
तर चला आता मस्त असा नाश्ता झाल्यावर पोह्यानंतर ना चाय पिऊशी वाटतो. मस्त असं ऊन आलंय बघा आणि चाय घेऊया. खूप छान गुळाचा चाय खरं खूप छान लागतो आपल्या साखरेच्या चायपेक्षा, आणि साखरेचा चाय काय फायद्याचा पण नसतो, गुळाचा चांगला पण असतो आपल्यासाठी.
बस खाली. आ, बस खाली, बस.
आज रविवार आहे आणि मस्त असे मी केस वगैरे धुवून घेतलेले, छान सुकले पण.
तर बिछाना वगैरे मी सकाळीच काढून घेत असते, पण आरव मयंक तुम्ही बघितलंच असेल झोपले होते दोघं पण, मी कामं वगैरे करत होते त्यामुळे. पण मग म्हणलं पहिला त्यांना नाश्ता वगैरे देऊ, त्यानंतर मग मी आरामशीर करायला घेतलं, कारण की पोरांचं पोट भरलं ना मग आपल्याला टेन्शन नसतं बघा. तर मग मी इथं मस्त असं झटकून आणि बेडशीट पण मला आज चेंज करायची होती, त्यामुळे म्हणलं जाऊ दे आज निवांतच करून घेऊया. तर मस्त अशी बेडशीट चेंज केली बघा मी. आणि कसं मी दोन चार दिवसात चेंज करत असते, पोरं कसे लहान पोरं असल्यामुळे ना आपल्याला जरा काळजी घ्या घ्यावीच लागते. तर इथली बेडशीट मी आता झटकून घेते आहे. तर हॉलमध्ये सुद्धा येऊन मी मस्त असं बेड सरकून घेतलं, जेणेकरून बेडशीट एकदम परफेक्ट बसती आणि हालतसुद्धा नाही बेडशीट. आणि आपण असंच म्हणजे बेड आपला सेट असेल आणि त्यावर बेडशीट टाकायचं म्हणलं ना तर होत नाही व्यवस्थित, त्यामुळे असं सरकून जर केलं ना तर बेटर होत असतं बघा. आणि मस्त अशी बसती आणि हालत नाही. आणि पोरांचं कसं असतं ना वडावडी करत त्यांची मस्ती असते ना तेवढी, तर ते पूर्ण बेडशीट काढतात, पण अशी केली ना तर बिलकुल निघत नाही बेडशीट. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि त्यानंतर ना मी झाडू वगैरे मारून घेते. तर तिन्ही घरात मी दोनदा आत्ता सकाळपासून माझं दोनदा झाडू वगैरे मारून झालेलं आहे आणि आता टाईम झालेला होता साडे दहा. तर बघू शकता तरी पण एवढा कचरा निघाला. आणि म्हणजे नाश्ता वगैरे झाला का नाही त्यानंतर ना अजून व्यवस्थित असं कचरा काढता येतो, कारण की पोरंसुद्धा ना थोडंसं खायला दिलं ना तर पूर्ण घर घाण करत असतात. तर बघू शकता माझा हॉल वगैरे पण क्लीन झाला. आणि भांड्यांचा तर प्रश्नच नसतो, कारण की मी रात्रीच करते. आणि त्यानंतर ना आता कपडे होते आज भरपूर, कारण की बेडशीट वगैरे काढलेले होते, परत पोरांची दोन दोन जोड असतात, तर ते कपडे वगैरे पण झाले माझे. आणि
तर माझे कपडे वगैरे सुकून झालेले बघू शकता तुम्ही. आता जायचं आहे खाली, घर पुसून घ्यायचं आहे, मग स्वयंपाक वगैरे करून घ्यायचा आहे. तर चला. आणि इथं बघा आरव मयंक खेळत बसता उन्हामध्ये, ऐकत नाही जरासुद्धा, त्यांना इथं मजा येते. आता कसं त्यांना खाली जायला जागाच नाही ना खेळायला वगैरे, म्हणून मग टेरेसवर येता खेळता. पण बरं आहे, मला तर चांगलं वाटते, कारण की खाली जायचे ना तर आरव इकडं तिकडं खूप लांब लांब जायचं, पण आता कसं आहे वरीच येतो आणि एकतर खाली बाल्कनीत खेळतो. तर इथं बघू शकता दोघांना इथं थोडी माती आहे, ती माती खेळता आणि तिथं जाऊन बसता.
मी खेळतोय बॉटल.
हा ना, चल आता खाली ऊन आहे आता लई कडक आरव, संध्याकाळी ये ना.
हा. नाही, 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 नाही.
चल म्हणले तर.
नाही, नाही.
मया नीट बस.
मयंकला तर आत्ताच आंघोळ घातली तरी बाबा पोरगा बघा मातीत खेळतोय, काय करायचं सांगा.
तर ही कॅट बघा कसली क्यूट आहे, इतकी छान आहे मांजर, खूपच छान. मयंकला खूपच आवडती आणि मयंक तिच्या मागच लागत असतो बाबा, पण मला भीती वाटते. आणि ती पाळीव आहे आणि खूप छान आहे बघा, खूप क्यूट आहे. आणि त्यानंतर आल्यावर मी लगेच स्वच्छ असं घर क्लीन पुसून घेते. आणि घर मी दररोज पुसत नाही, एक दिवसाआड पुसत असते, कारण की आणि कधीतरी समजा पोरं खूपच घाण केलं ना तर मी डेली पुसून घेत असते, पण एक दिवस आड मी पुसत असते घर, कारण की कसं आहे ना दररोज दररोज म्हणलं ना होत नाही. आणि पोरं सारखे मधी मधी करता उड्या मारा. आता एवढं मी घर पुसते ना त्यात पण ते इतकं बाहेर जाई आणि पाय बी सटकला ना मग झालं, मग सांगताच येत नाही मग काय होईल. बघा त्यांच्या मागं मला पळायला लागतं आणि एक मिनटं गप बसत नाही पोरं, असं आहे. तर मी आता व्यवस्थित असं घर स्वच्छ करून घेते आणि घर स्वच्छ राहिलं ना आपल्यालासुद्धा छान वाटतं. आणि लहान पोरं असले ना त्यांनासुद्धा म्हणजे एक सवय लागती की बाबा घर स्वच्छ असलं ना ते पण बघता. मला आरो इथलं घर पुसताना आरो मला म्हणतो तू का बरं पुसती, नको पुसू असं तसं, पण मी म्हणलं घर स्वच्छ राहिलं ना आरो छान लागतंय. मग तो आरो पण म्हणतो हो बरोबर आहे.
तर बरोबर बारा वाजलेले, तर बारा वाजेपर्यंत माझे सर्व कामं झालेले, ते पण थोडा टाइमपास केला, थोडाशी <laughs> मोबाईल बघितला, असं करत करत माझे बारा वाजेपर्यंत सर्व कामं झाले. पण आता सर्वात मेन स्वयंपाक राहिलेला आहे आणि किचनवर पसारा झालेला आहे, कारण की पोहे वगैरे केले होते मी, त्याचा पसारा झाला आहे. तर चला आता मी स्वयंपाक वगैरे करून घेते, इथलं आवरून पण घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते मी काय बनवलं आहे काय नाही. तर चला ब्लॉगवर कंटिन्यू बनवून राहा आणि व्हिडिओ आतापर्यंत काय आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि त्याबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून पण ठेवा. तर माझा स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे, आता टाईम झालेला आहे एक वाजलेले. तर बघू शकता मस्त अशी चपात्या केल्या आहे मस्त. तर ही केलेली आहे मस्त अशी मटर फ्लावर बटाट्याची भाजी दुपारच्या जेवणात,
आणि त्याबरोबर चपात्या आणि भात असे दोन प्रकार केले.
तर माझा स्वयंपाक वगैरे सर्व काही झालं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भाजी कशी दिसते एकदम मस्त तरीदार. तर ह्या भाजीचा शॉर्ट व्हिडिओ केलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता त्याची रेसिपी. तर चला भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या.